नमस्कार मित्रांनो, ज्योतिष कट्टा या चॅनलवर स्वागत आहे. तर आजच्या भागांमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुमच्या रास पुढीलप्रमाणे कोणती आहे बघायचं आणि जी तुमची रास असेल त्याच्या समोर ती रास असेल तुमच्या जोडीदाराचे रास असेल, म्हणजेच की तुमचं लग्न कोणासोबत होईल. तर बघूया या राशी. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली रास जोडीची आहे मेष, यांचं लग्न सिंह राससोबत होईल आणि दुसरं रास हे वृषभ यांचं मीन राससोबत होईल. तिसरं म्हणजे मिथुन हे तूळ राससोबत होईल. चौथं हे कर्क हे मकरसोबत होईल. पाचवं हे सिंह हे वृषभसोबत होईल. सहावं हे कन्या हे मकरसोबत होईल. सातवं हे तूळ हे मिथुनसोबत होईल. आठवं हे वृश्चिक हे कन्यासोबत होईल. नववं हे धनु हे तूळसोबत होईल. दहावं हे मकर हे वृषभसोबत होईल. अकरावं हे कुंभ हे धनुसोबत होईल. बारावं हे मीन हे वृषभसोबत होईल. तर मित्रांनो, या जोड्या आहे, या जोडीमध्ये तुमचे कुणाचे असतील तर त्यांना.